आमदार करायला तुम्ही चेतन तुपेंना तुम्हीच त्यावेळेस सहभाग दाखवला होता. आमदार करण्यामध्ये तुमचा तर वाटा होता ना.
जे उमेदवार चेतन तुपे होते त्याला मतदान केलं, ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर मला फोन केला की अण्णा, तुमच्या शिवसेनेच्या कृपेमुळे मी आमदार झालो, तुम्हाला पेढे घेऊन येतो. अजून 5 वर्ष संपले, पेढेही नाही आणि शिवसैनिकाला भेटही नाही. असा आमदार दुर्दैवी आम्ही चुकलं आमचं.
आमदारांनी तुमचा आणि जनतेचा अपेक्षाभंग केला असं वाटते का?
कोविडच्या काळामध्ये हे मासे घरी बसले. या आमदार साहेबाचं चेतन तुपेचं मला वाक्य असं होतं आणि मी म्हणलं तुम्हाला पुढे विधानसभा लढवायची. अहो म्हणलं मी जर टिकलो तर विधानसभा लढणार, मग मी बाहेर येऊ शकत नाही. चक्क लोकांची फसवणूक केली, कचरा नगरी केली हो या आमदारांनी. त्यावेळी हे नगरसेवक होते, त्यांनी ज्यावेळा ठराव आला अहो पळून गेले हो.
यावेळेस विधानसभेला इच्छुक आहात, उद्धव ठाकरे आपली शिफारस करणार आहेत का?
जनतेच्या मनातला आमदार हा महादेव बाबर पाहिजे ही जनता म्हणते, मी नाही म्हणत. मतदाराच्या मनातला उमेदवार म्हणून मी या ठिकाणी आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे आणि आचारसंहिता 4-8 दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवरती अनेक जण अनेक भागातून इच्छुक आहेत, महाविकास आघाडीकडून आहेत, महायुतीकडून आहेत. असेच आपल्याशी आज चर्चा करण्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीकडून इच्छुक आणि प्रबळ दावेदार असलेले माजी आमदार महादेव अण्णा बाबर आपल्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहेत. अण्णा, आपलं स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये
नमस्कार.
माझा प्रश्न पहिला आपल्याला असेल की आपण शिवसेनेची 90-92 साली शाखा प्रमुख म्हणून आपण कामाला सुरुवात केली. अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये आपण कामं केली. महानगरपालिकेमध्ये आपण नगरसेवक म्हणून 3 वेळात निवडून आलात. काय कारण होतं आपल्या लोकांनी नगरसेवक म्हणून निवडून देण्याचं?
खरं तर 1983 साली माझी दहावीचं शिक्षण 82ला पूर्ण आलं आणि 83 साली मी शिवसेनेच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. 83 to 92 हा काळ माझा शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून मी कार्यरत राहिलो. साधारणतः 90च्या दशकामध्ये मला शाखाप्रमुख म्हणून त्यावेळेचे आमचे कैलासवासी सूर्यकांतप्पा लोणकर यांनी मला शाखाप्रमुख म्हणून जबाबदारी दिली आणि त्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या हिताची, समाजाच्या हिताची कामं केली आणि त्याच्यामुळं त्याचं फलित म्हणून 92ला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2400 मतांनी सूर्यकांत आप्पा लोणकर हे त्यावेळेला निवडून आले.
सूर्यकांत आप्पा 92ला तुम्ही नगरसेवक करण्यामध्ये तुमचा सहभाग होता. त्यानंतर 1995लाही सूर्यकांत आप्पांना तुम्ही त्या ठिकाणी मतदान केलं, मतदान करण्यासाठी किंवा निवडून आणण्यासाठी मोठा सहभाग घेतला. प्रचाराची धुरा आपल्याकडे होती. एवढी प्रचाराची धुरा आपल्याबरोबर देण्याचं आप्पांनी का ठरवलं होतं?
खरं तर आप्पांचा मी खंदा समर्थक होतो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, उद्धव साहेबांचे विचार, आदित्य साहेबांबरोबर युवा सेनेचे विचार हे घेऊन आम्ही वाटचाल करत होतो. ही वाटचाल करत असताना 92 साली मी निवडणूक प्रचारप्रमुख म्हणून धुरा चांगली सांभाळली. दरम्यानच्या काळामध्ये 2 वर्ष आम्हाला मिळाली, 93, 94, 95, 3 वर्ष. 3 वर्षाच्या कालखंडामध्ये आप्पांनी आणि असंख्य शिवसैनिकांनी, माझ्यासारखे हजारो शिवसैनिक सूर्यकांत आप्पावरती प्रेम करणारे होते, त्यांनी सगळ्यांनी चंग बांधला आणि 95ला आम्ही विधानसभेला आप्पांना उभं केलं आणि बघता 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 मतदारांनी एवढं डोक्यावरती घेतलं आणि 95ला सूर्यकांत आप्पा लोणकर पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातनं आमदार झाले. त्या काळामध्ये आम्हाला एवढा आनंद होता की तो गगनात मावत नव्हता.
अगदी आपण सूर्यकांत आप्पांना आमदार केलं, त्यानंतर 99 ते 2000 यामध्ये आपण पुणे महानगरपालिकेला या ठिकाणी उपमहापौर म्हणून काम केलं. या काळात आपली महत्त्वाची कामं आपण कोणती केली?
कामाच्या पहिलं मला थोडी पार्श्वभूमी सांगितली पाहिजे की माझ्यासारखे असंख्य आप्पांचे कार्यकर्ते कोंढवा खुर्दमध्ये इच्छुक होते, भरपूर होते म्हणजे, आणि सगळ्या तोलामोलाचे माझ्या ताकदीचे सगळे होते. मग कृष्णा लोकरे असतील, मग सतीश तात्या लोणकर असतील, मग दत्ता गव्हाणे असतील, मग असे असंख्य होते, म्हणजे शेकडो लोक होते. पण आप्पांनी माझ्यावरती जबाबदारी दिली. 97ला पुणे महानगरपालिकेमध्ये मला तिकीट दिलं शिवसेनेचं, त्याच्यामध्ये सूर्यकांत आप्पाचा मोठा वाटा आहे. मग 97ला मी पुणे महानगरपालिकेमध्ये पहिलं पाऊल ठेवलं आणि 97 नंतरचे सभागृह गाजवायला मी सुरुवात केली. सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न मांडणे, जनतेच्या इतिहासाचे, मग पाणी, road, drainage, street light, garden, hospital हे सगळे प्रश्न मांडले आणि म्हणून उपमहापौर महाविकास तेव्हा पुन्हा विकास आघाडी होती, त्या पुन्हा विकास आघाडीमध्ये पक्षानं मला उपमहापौर केलं आणि त्याच्यानंतर तर मी प्रचंड वेगाने कामं केली.
आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हडपसर विभागामध्ये काम केली. नव्हे तर पुणे शहरामध्ये आपण उपमहापौराचा कार्यकाल गाजवला. त्यानंतर 2009ला विधानसभेची निवडणूक लागली आणि पुणे शहराच्यातून हडपसर विधानसभा मतदारसंघ वेगळा झाला आणि त्यावेळेस आपण निवडणूक लढवली. यावेळेस आपल्या विरोधात माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर होते आणि आपण 2009ला बाळासाहेब शिवरकरांना पराभूत करून आपण आमदार झाला. त्यावेळेस आपलं नेमकं व्हिजन काय होतं?
खरं तर 97 ते 2012पर्यंत माझी नगरसेवक पदाची टर्म होती, परंतु 2009ला विधानसभेची निवडणूक लागली आणि वंदनीय उद्धव साहेबांनी माझ्यावरती विश्वास टाकला, बाळासाहेबांनी, आणि मला उमेदवारी दिली. त्याच्यामागचं कारण साधं साधं सोपं होतं. मी उपमहापौर होतो त्या काळामध्ये, प्रचंड वेगाने पुण्यामध्ये जे विकसित केलेली काही प्रोजेक्ट असतील, त्यानंतर मी विरोधी पक्षनेतासुद्धा होतो, 3 टर्म मी नगरसेवक होतो. त्या बळावरती आणि शिवसेनेच्या ताकदीवरती मला 2009ची उमेदवारी दिली. त्या काळामध्ये या राज्याचे राज्यमंत्री आदरणीय माझे चांगले मित्र आणि माझे मार्गदर्शक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, आदरणीय बाळासाहेब शिवरकर साहेब ते माझ्यासमोर उभे होते आणि त्यावेळेला त्यांना हरवून मी त्यावेळेला 10,665 मतांनी वगैरे काहीतरी निवडून आलो.
यावेळेस तुम्ही जे निवडणूक लढला 2009 ते 14ची, त्यावेळेस भरीव अशी कोणती कामं केली होती?
9 ते 14च्या कालखंडामध्ये माझ्याकडनं झालेली कामं आहे. खरं तर 17.5 नळीमध्ये जीवन प्राधिकरणाची जी पाण्याची योजना आहे ती मी पूर्णत्वास नेली, सगळ्या लाईन टाकल्या, टाक्या बांधल्या, त्याचं उद्घाटन झालं. तुमचा मांजरीचा जो उड्डाण पूल आहे, जरी योगेश टिळेकरांनी त्यांच्या कालखंडामध्ये जरी भूमिपूजन केलं असेल तर त्याचा सँक्शनचा वाटा हा मोठ्या प्रमाणामध्ये माझा आहे. मांजरीची पाण्याची योजना जी मोठी पाण्याची योजना होती तीसुद्धा सँक्शन माझ्या काळामध्ये झालेली आहे. लुलानगरचा ब्रिज हा सुद्धा सँक्शन माझ्या काळामध्ये झालेला आहे. आणि बाकी सोसायट्यातले रस्ते किंवा ग्रामपंचायतीला निधी देणे, 9-9 कोटी रुपये मी मांजरीसारख्या ग्रामपंचायतीला दिलेले आहेत. केशवनगर ग्रामपंचायत होती, त्यांना DPDCतनं मोठ्या प्रमाणामध्ये किंवा आमदार फंड 17.5 नळीला, केशवनगरला, मांजरीला मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे. स्लमचं डेव्हलपमेंट असेल ते डेव्हलपमेंट माझ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
2014ला भाजप आणि शिवसेनेची युती तुटली. आपण हडपसरमधून योगेश टिळेकर असतील, चेतन तुपे असतील, माजी आमदार बाळासाहेब शिवरकर असतील, नाना भानगिरे असतील आणि तुम्ही असे वेगवेगळे लढलात, याचा परिणाम आपल्याला काय झाला का?
खरं तर 2014ला सगळ्याच पक्षांची युती आघाड्या तुटल्या, त्यात आमचीही तुटली, भाजप वेगळं लढलं, आम्ही वेगळे लढलो.
एक आनंद आहे त्यात की जे कुणी आम्हाला हिनवायचे आमचे सहकारी पक्ष की या मतदारसंघामध्ये शिवसेना कमी अधिक प्रमाणामध्ये आमचीच ताकद आहे, आम्ही आमची ताकद दाखवली. ठीक आहे, मी हारलो असेल, पण किमान 52,300 काहीतरी 350 मतं त्या काळामध्ये मला पडली. मोदी साहेबांची लाट होती, शिवसेनेमधनं एक मनुष्य गद्दारी करून मनसेमध्ये गेला, त्यांनी तिकडनं निवडणूक लढली, त्याचाही परिणाम माझ्या मतावरती झाला. नाही तर ज्यांना मी निवडून आणलं, म्हणजे खरं तर योगेश टिळेकरच्या आईला भाजपकडनं तिकीट त्याला मिळवायला माझा प्रयत्न होता आणि मी उपमहापौर असल्यामुळे माझ्या कामावरती त्यांना आपण विजय प्राप्त करून दिला. ते आहेत तानाजी दादा लोणकर आहेत, भरत चौधरी आमचे आहेत, आमचा सचिन नानावरे आहे, आमची मेघा बाबर आहे, हे सगळ्या मंडळी संगीताताई ठोसर आहेत, या सगळ्यांना आपली मदत आहे. म्हणजे शिवसेना माझं कर्तव्यच आहे. ही एवढी ताकद ही आमच्या मागं त्या काळामध्ये उभी राहिली किंवा आम्ही निवडून आणण्यात यशस्वी झालो.
2014ची युती तुटली नसती तर काय चित्र असतं?
खरं तर 2014ची युती तुटली असती किंवा नसती, शेवटी आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा आदेश महत्त्वाचा. निवडणूक येतील, निवडून येतील, निवडून जातील, हा फार विषय नाही. विजय पराजय होत असतो, परंतु साहेबांचा आदेश आला की आपल्याला लढायचं आहे, त्यामुळे संपला विषय. ती युती राहू नाही राहू, आपण येऊ नाही येऊ, आम्ही लढलो आणि त्याच्यामध्ये थोडंसं आम्हाला पराभव पत्करावा लागला, पण त्याचं दुःख नाही. साहेबांचा आदेश आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी पाळला, त्याचा आनंद आम्हाला आहे.
आपलं आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण या परिसरामध्ये नक्की कोणती कामं केली?
खरं तर आई प्रतिष्ठानचं काम फार मोठं आहे. पहिला मी अध्यक्ष होतो, नंतर माझे मोठे चिरंजीव महेश बाबर झाले तर अध्यक्ष होते, त्यांच्या कालखंडामध्ये कामं झाली. त्यानंतर प्रसाद बाबर आत्ता अध्यक्ष आहे. महिलांना सक्षम बनवणं, महिलांना बचत गटांना दालन उपलब्ध करून देणं, बाजारपेठ उभं करून देणं, महिलांना शिकवणं, मग ते कोर्सेस असतील, मग मेहंदीचं असेल, ब्युटी पार्लर असेल, कॉम्प्युटर असतील, इलेक्ट्रिक उपकरणं दुरुस्तीची असतील, कॉम्प्युटर शिकवणं असेल, अशा असंख्य कामं आम्ही त्या काळामध्ये आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामध्ये आई प्रतिष्ठान हे फेमस आहे. आईची सेवा करणं, दुर्गा मातेची सेवा करणं, माझ्या बहिणींची सेवा करणं, हा आमचा त्याच्या मागचा हेतू होता.
शिवसेनेचे दोन गट झाले, शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट. आपण शिंदे गटात का गेला नाहीत? अनेक जणांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला, आपण का गेला नाहीत?
साहेब, मी शिवसेनेचा पक्का शिलेदार आहे. बाळासाहेबांचे विचार माझ्या नसानसामध्ये आहेत, उद्धव साहेबांचे विचार माझ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये आहेत. त्यामुळं शिंदे गट येऊ द्या, नाही तर अजून मला मोदी साहेबांनी फोन करू द्या, मी बाळासाहेबांच्या विचारापासून दूर जाऊ शकत नाही आणि मरेपर्यंत.
आपण यावेळेस विधानसभेला इच्छुक आहात? उद्धव ठाकरे आपली शिफारस करणार आहात का?
खरं तर जनतेच्या मनातला आमदार हा महादेव बाबर पाहिजे ही जनता म्हणत्या, मी नाही म्हणत. जनतेचा एवढा उठाव आहे मोठ्या प्रमाणामध्ये. 10 वर्ष कुठं नेऊन ठेवला हा हडपसर मतदारसंघ. असे बॅनर बोर्ड आता लागतील काही दिवसांनी. जे आमदार होते 10 वर्ष यांना तोंड दाखवायला जागा उभी राहणार नाही, जागा राहणार नाही. एवढे लोकांमध्ये संताप आहे, एवढी संतापाची लाट आहे. आता ते तुम्हाला उद्रेक येत्या विधानसभेमध्ये दिसेलच.
पण आमदार करायला तुम्ही चेतन तुपेंना तुम्हीच त्यावेळेस सहभाग दाखवला होता. आमदार करण्यामध्ये तुमचा तर वाटा होता ना.
अगदी बरोबर आहे, मी प्रामाणिकपणे नाकारू शकत नाही. आमची कुठल्या प्रकारची युती महाविकास आघाडी नव्हती, परंतु त्या काळामध्ये तत्कालीन त्या काळचे आमदार त्यांनी भावनेच्या भरात म्हणा किंवा ओघानं म्हणा किंवा चुकून म्हणा त्यांच्या तोंडातनं काही शब्द गेले की या मतदारसंघामध्ये आम्ही शिवसेना औषधाला ठेवणार नाही. तो आमच्या मनाला मोठी जखम होती. ज्या बाळासाहेबांनी कष्ट करून एवढी मोठी शिवसेना उभी केली आणि कोणतरी चोंग्या सांगतो की इथं शिवसेना आम्ही औषधाला ठेवणार नाही आणि तोच समोर आमदार उभा राहिला, मग तो आमचा संताप अनावर झाला. तसं तत्कालीन आमदारचं आमचं काय वैर नाही आहे, त्यांचं आमचे कुठं बांधायला बांध नाही आहे, कुठले आमचे मतभेदसुद्धा वेगळे नाही आहेत. आमची तर युती होती, खऱ्या अर्थाने मी त्यांचं काम केलं असतं सगळ्या शिवसैनिकांनी, पण ती जखम जी आमच्या हृदयामध्ये खोलवर होती त्या जखमेने आम्हाला फार व्याकुळ केलं की बाळासाहेबांची शिवसेना कोणतरी चोंग्या मोंग्या आम्ही संपू म्हणतो, ते आम्ही कदापि संपू देणार नाही. म्हणून आम्ही पेटून उठलो आणि आम्ही त्या काळामध्ये जे उमेदवार चेतन तुपे होते त्याला मतदान केलं, ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर मला फोन केला की अण्णा तुमच्या शिवसेनेच्या कृपेमुळे मी आमदार झालो, तुम्हाला पेढे घेऊन येतो. ते पत्रक मिळलं की पेढे घेऊन मी तुमच्या घरी येतो. नाही म्हणलं तुम्ही शाखेवरती या, शिवसैनिक सगळे तुम्हाला भेटतील. अजून 5 वर्ष संपले, पेढेही नाही आणि शिवसैनिकाला भेटही नाही. असा आमदार दुर्दैवी आम्ही दिला. चुकलं आमचं, हे आम्ही चूक आमची मान्य करतो त्या काळात.
आमदारांनी तुमचा आणि जनतेचा अपेक्षाभंग केला असं वाटते का?
अहो काय सांगू तुम्हाला, आमदारांनी मी प्रत्येकाला भिंगरी लावून माझा सगळा शिवसैनिक, आमचा समीर तुपे असतील, आमचा राजू बाबर असेल, तानाजी असेल, आमचा विजयराव देशमुख असतील, विक्रम लोणकर असेल, दिलीप यावर असेल, शेकडो हजारो कार्यकर्त्यांनी यांचं काम केलं. आणि मग कोविड आला. कोविडच्या काळामध्ये लोक मला फोन करायला आले. मुस्लिम समाज बी मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्यांच्या मागं उभा केला. जो माझा बेस मुस्लिम समाजाचा आहे, मुस्लिम समाजाने कायम मला मतदान दिलेलं आहे, त्यांनी म्हणजे मुस्लिम, हिंदू, शीख, ईसाई सगळ्यांनीच दिलं, पण तो बेस शिवसेनेचा केडर नव्हता. परंतु ते तरी शिवसेनेच्या मागं वंदनीय बाळासाहेबांचे आणि उद्धव साहेबांचे विचाराने माझं काम बघून हे उभे राहिले होते, मग तेही उभे होते. त्यांचाही बेस हक्का मी त्याला निर्माण करून दिला. कोविडच्या काळामध्ये हे मासे घरी बसले, कोविडच्या काळामध्ये. आणि मी रेडिओ मिरचीला ऐकलं, 45,000 लोकांना जेवण देणार आमदार आणि यांचं नाव घेतलं. अरे हा बाहेरच आला नाही. मी फोन केला, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. अहो म्हणलं तुम्ही जनतेमध्ये फिरा, लोक मला फोन करतायत की अहो काही मदत द्या, काही जेवणाची असू द्यात, काही औषध असू द्यात, काही ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या, त्या रेमडेसिवीरचे इंजेक्शन उपलब्ध करून द्या. या आमदार साहेबाचं चेतन तुपेचं मला वाक्य असं होतं. आणि मी म्हणलं तुम्हाला पुढं विधानसभा लढवायची. अहो म्हणलं मी जर टिकलो तर विधानसभा लढणार आहे, तेव्हा मी बाहेर येऊ शकत नाही. आणि ते आले नाही, चक्क लोकांची फसवणूक करतात.
आपण एवढे आरोप करताय, मात्र चेतन तुपेंना तर उत्कृष्ट संसद रत्न पुरस्कार दिलाय, काय सांगाल याबाबत?
खरं तर त्या उलट संसद रत्नाबद्दल मी बोललेच, पण त्याचबरोबर मग शेवटी आम्ही शिवसेनेने अख्ख्या शाख्या शाखेंमध्ये जेवणाचं वाटप, सॅनिटायझरचं वाटप, तुमचं मास्कचं वाटप, फ्रूटचं वाटप, भाज्यांचं वाटप, आम्ही कोंढवा शाखेने 12,000 लोकांना महिन्याला जेवण पुरल एवढं साहित्य आम्ही दिलं. त्याच्यामध्ये सगळ्या शिवसैनिकाचा मोठा वाटा आहे, आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलं. आणि संसद रत्न पुरस्कार ठीक आहे, तो आता पोपटासारखा बोलला असेल, ते बोलून आमची पोटं नाही भरणार. आमच्या हाताला काम द्या, आमचं ट्रॉफिकमुक्त हडपसर करा, आम्हाला 24/7 पाण्याची योजना करा, आमच्या स्लमला चांगले दिवस आणू द्या, रिडेव्हलपमेंट करा, आमच्या सोसायट्यांच्या कन्व्हिजिट करा, आमच्या तरुणांना रोजगार निर्माण करून द्या, आमचा कचरामुक्त रामटेकडी वैदवाडी करा. कितीतरी प्रश्न येतो की रोज ट्रॉफिकमध्ये 2-2 तासातच काल आमच्या सुप्रियाताई 1.5 तास अडकले होते हडपसरमध्ये. काय सांगायचं आता, कॅनवाय असताना ही दुर्दैव, ही दशा या मतदारसंघाचं वाटोळं या माणसाने केलं. फक्त तिथे जाऊन पोपटारखं बोलणं एवढाच मला वाटतं बेकाम काम चुकार मतदारसंघात खड्डा घातलेला पुरस्कार हा चेतन तुपे पाटील साहेबांना दिला पाहिजे मतदारसंघाच्या वतीनं. आणि काही लोक निवडणूक ते येणार आहेत, हे तुम्हाला कळेलच.
आत्ता जर आपण पाहिलं तर महिलांच्या अत्याचाराच्या घटना, लहान मुलींच्यावरती अत्याचाराच्या घटना वारंवार घडत आहेत. आत्ताच 2 दिवसापूर्वी कोंढव्याच्या घाटामध्ये एक अत्याचाराची घटना घडली. नक्की काय सांगाल, कोण जबाबदार याला?
अहो खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ते बाललैंगिक शोषण, महिलांवरती बलात्कार, अत्याचार, विनयभंग हे प्रत्येक पावला पावलाला पावला पावलाला अख्ख्या महाराष्ट्रात होते. आणि पुण्याचा जर तो क्राईम रेट पाहिला तर तो तर फार उंच आहे. आणि त्याच्यापेक्षा आता कोंढव्यात तर एवढ्या 15 दिवसात म्हणजे धडाकाच चालू आहे. कोंढव्यामध्ये आता 10 घटना झालेल्या आहेत. आपल्या ही विद्यार्थिनी बिचारी गेले कुठंतरी विरंगुळा म्हणून, थोडंसं सफर म्हणून त्या माझ्या भगिनीवरती 3 नरधामाने अत्याचार केला, अजून आरोपी सापडत नाही. परत कालच शिवनेरीनगरमध्ये मुलांनी 5 वर्षाच्या मुलावरती अत्याचार केले. परत मध्ये ते एवढे आंदोलन इथं होतात. म्हणजे कुठलाही या सरकारच्या गृहमंत्री असतील, या आमदारचं तर सोडूनच द्यावं, यांचा धाकच नाही इथं, हे काहीच करू शकत नाही. पोलीस चौकी पोलीस स्टेशनमधलं की घरी जाऊन कुलूप लावून बसतात, एवढे हे पोलिसांना घाबरतात. हे कधी पोलिसांना कधी आदेश देतील? आणि पोलिसांवरती सरकारचा धाक राहिलेला नाही आहे, बिलकुल धाक राहिला नाही. तो धाक वचक पाहिजे. एखादा पोलीस गेला फुटफुट फाटाडी बुलेट वाजली की लोकं घरात जायची घाबरून त्यानंतर. आज तो धाक राहिला नाही आहे. त्याचं कारण पोलिसाची चूक नाही आहे, मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे, मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप आहे. ह्याच काळामध्ये एवढे गुन्हे का घडायला लागले, ह्याच काळामध्ये एवढ्या दादागिरी का व्हायला लागली, ह्याच काळामध्ये अधिकाऱ्यांना का मारायला लागले, ह्याच काळामध्ये एवढे बलात्कार, एवढे विनयभंग, एवढ्या चोऱ्या, एवढे दरोडे, एवढे चिटिंग का व्हायला लागली? तर सत्ताधाऱ्यांची त्यांना अंकुश आहे, त्यांचा सपोर्ट आहे या सत्ताधाऱ्यांचा, म्हणून हे घाबरत नाही, निर्डावले ते, हे यांचीच लोकं आहेत सगळी.
तुम्ही आमदार झाल्यानंतर महिलांच्या सुरक्षेबाबत नक्की काय करणार आपण?
साहेब, तुम्हाला मी सांगतो, पहिली गोष्ट शिवसेनेचा आमदार ज्या भागामध्ये आहे त्या भागामध्ये वाकडी नजर करून बघण्याची कुठल्याही हरामखोराची हिंमत राहणार नाही. का तर शिवसेनेचा आमदार आहे त्या भागामध्ये, शिवसैनिक प्रत्येक चौका चौकामध्ये उभे आहेत आणि त्याच्यातनं जर कुणी महिलांची छेड काढण्याचा प्रयत्न केला, विनयभंग, बलात्कार, अमुक ढमुक हा लांबचा विषय आहे. शिवसेनेच्या स्टाईलनी त्याला उत्तर दिलं जाईल. कायद्याची बाजू आम्ही घेऊच, कायद्याने आम्ही त्याला सबक शिकवूच, पण त्याच्यामध्ये शिवसेनासुद्धा काय असती हे आमच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या रणरागिणी आमच्या ठोसरताई आहेत, विद्याताई होडे आहेत, कितीतरी महिला आमच्या मतेताई आहेत या महिला आघाडीच्या, या हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही बाबा आम्ही.
आता तुम्ही एवढ्या आक्रमकपणे मुद्दे मांडलेत आणि कामं सांगितलीत, उद्धव ठाकरेंना तुम्ही भेटलात, तुमची भूमिका मांडलीत, यावेळेसच्या विधानसभेच्या निवडणुकीचं तुमचं व्हिजन काय असणार?
या निवडणुकीचं माझं विजन म्हणजे जनतेचं विजन आहे. जनतेला जे अपेक्षित मतदारसंघामध्ये होतं तो मतदारसंघ झाला नाही. आजही सोलापूर रोडला पर्याय मार्ग आहे का? तर नाही. एखादा जर मोठा अपघात झाला तर सोलापूर रोड सगळा बंद होऊन जातो. कॅनलवरचे रस्ते झालेत का? तर नाही. प्रत्येकाला स्वच्छ पाणी मिळते का? तर नाही. प्रत्येकजण सुरक्षित आहेत का? तर नाही. तुमच्या कचरा डेपो मोठ्या प्रमाणामध्ये कचरा नगरी केली हो या आमदारांनी. ज्यावेळी हे नगरसेवक होते यांनी ज्यावेळा ठराव आला, अहो पळून गेले हो. महानगरपालिकेत कचरा डेपोला रामटेकडीमध्ये एक जागा द्यायची, तर हे पळून गेले. पळकुटा आमदार हा, यांनी विरोध केला नाही. आम्ही आंदोलनं केली. आमच्या आंदोलनामध्ये त्या काळचे तत्कालीन आमचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील होते, योगेश ससानेसुद्धा होते, आबा तुपे होते, मी होतो, शिवसैनिक असंख्य होते, आमचा विजयराव देशमुख होता, अमोल हरपळे होते. असंख्य शिवसैनिकांनी आणि सर्व पक्षांनी तिथे विरोध केला. तुमच्या याला अंडर बायपास व्हावा किंवा उड्डाणपूल व्हावा सय्यदनगरला. सय्यदनगरला रेल्वे अडवणारा पहिला आमदार होतो मी, पहिला आमदार. की सय्यदनगरला कुठे रेल्वे अडवतात का? तुमच्या बीटी गवळे रोडला, घोरपडीला तिथं उड्डाणपूल व्हावा, तो उड्डाणपूल आपल्यामुळे आहे, आपल्यामुळे त्यांना दखल घ्यावी लागली. तिथला रेल्वे मी अडवलेली आहे. रेल्वेच्या ह्याच्यामध्ये त्या काळामध्ये योगेश बापू ससानेचे वडीलसुद्धा होते, दत्तोबा ससाने, ते सुद्धा माझ्याबरोबर होते. आमचे बंडू तात्या गायकवाड होते, सुनील जगताप होते, आप्पा गायकवाड होते, विक्रम लोणकर होते, दिलीप झगडे होता. अहो शेकडो कार्यकर्ते, असंख्य सर्वपक्षीय आम्ही ते केलं आहे. ते त्याचं फलित आहे बीटी रोडचं, जे घोरपडीला प्रूव्ह झालं तो.
या ठिकाणी महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक आहेत, म्हणजे शरद पवार गटाकडून आहेत, उद्धव ठाकरेंच्या गटाकडून आहेत आणि काँग्रेसकडून अनेक जण इच्छुक आहेत. आपल्यालाच तिकीट मिळेल असं आपल्याला का वाटतं?
खरं तर आमची महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमधनं राष्ट्रवादीचे 4-5 इच्छुक आहेत, काँग्रेसमधनं 2 इच्छुक आहेत, शिवसेनेकडनं मी आहे किंवा अजून अन्य कोणी असतील, परंतु प्रबळ दावेदार हा मी आणि मतदारसंघातील मतदाराच्या मनातला उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी आहे. निश्चित रूपानं उद्धव साहेब माझा हा मतदारसंघ हा भांडून घेतल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि मी निवडून आल्याशिवाय गप्प बसत नाही हे नक्की. आणि मी निवडणूक ही लढणार आहेच महाविकास आघाडीकडे, त्यात काही शंका नाही.
अण्णा, आपण स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये सविस्तर आणि परखड बेधडकपणे या ठिकाणी सहभागी झालात, त्याबद्दल आपला आभारी आहे.
स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलनी आज माझी या ठिकाणी मुलाखत घेतली. आपण ती मुलाखत प्रकाशित करणार आहात. स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलला त्यांच्या भविष्यासाठी शिवसेना ओरिजिनल गटाच्या वतीनं, उद्धव साहेबांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि शतशः आपला आभारी आहे. धन्यवाद.